तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे.
हो, अभंगाचं शेवटचं चरणही तुमच्या पुढे मांडले. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे. ऐका, झालेली सेवा भगवान नागेश्वराच्या चरणी, भगवान पारडेश्वराच्या चरणी, भगवान दत्तात्रयाच्या चरणी समर्पित करतो. झालेली कीर्तन सेवा या ठिकाणी सगळेच गुणीजन मंडळी असतील, सगळ्यांनीच या ठिकाणी उत्तम अशी कीर्तनाची साथ केली. खरं सांगायचं म्हणजे एवलेसे रोप लाविले द्वारे आणि त्याचा वेल आता वाढत वाढत चाललेला दिसायला लागलाय बरं का. या ठिकाणी अं, मागच्या वर्षीपासून असेल, दोन वर्ष झालं या ठिकाणी चांगले कार्यक्रम होत आहेत आणि खरंच याचा खूप वेल मोठा होणार आहे, खूप मोठा होणार आहे. का तर हा संकल्प आपला नाही, हा संकल्प देवाचा आहे बरं का. सत्य संकल्पाचा दाता नारायण, त्या ठिकाणी कोणाची गरज नसते, तो संकल्प देवच पूर्ण करून घेत असतो बरं का. तो देव संकल्प पूर्ण करून घेत असतो, आपण फक्त निमित्त असतो. या ठिकाणी ज्या गोष्टी होणार आहेत त्या होतच असणार आहेत. का? कारण सगळं चाले हे शरीर कोणाची असत्य, कोण बोलवे तर हरिहरा.
सत्य.
आपण तुम्ही आम्ही फक्त निमित्ताला आहेत बरं का. माणूस हा निमित्ताचा धनी असतो, त्याच्या क्षणी काहीही होत नसतं, फक्त आपण निमित्त साधायचं. आणि या ठिकाणी झालेली कीर्तन सेवा आहे, बोलण्यासारखं खूप आहे, पण आता बोलून वेळ तुमचा घेणार नाही, कारण तुम्ही उन्हात बसलाय. सुंदर असे अंबर महाराज असतील, सायकर महाराज असतील, अण्णा असतील, सायकर महाराज असतील, काकडे महाराज असतील, आमच्या कीर्तिताई असतील, पूजाताई असतील, आमची ही ताई असेल, आदरणीय सुरेश महाराज असतील, मृदंगाचार्य माझे ज्येष्ठ बंधू नवनाथ महाराज असतील, हरिदास महाराज असतील, आमचा कृष्णा असेल. विशेष म्हणजे या ठिकाणी कार्यक्रमाला शोभा येण्याचं एक अजून एक कारण आहे बरं का, ते म्हणजे ही साऊंड सिस्टम बरं का. साऊंड सिस्टम मुळे या कार्यक्रमाला शोभा. आता चांगल्या चांगल्या ठिकाणी गेलो ना, एकच भोंगा आणि एकच करणं बघायला मिळतो बरं का. आम्ही रोज फिरतोय एकच भोंगा, पण इथं खूप चांगली सिस्टम आहे की त्रास अजिबात होत नाही आणि त्याच्यामुळे या कार्यक्रमाला एक विशेष प्रकारचा आनंद निर्माण झालाय. मी जास्त दिवस नाही, मी दोनच दिवस होतो, पण चांगला अंबर महाराजांनाही आता अंबर महाराज एवढे आवाज खराब आहेत, पण तुमचा चांगला आहे अजून बुवा, एवढा वर जातोय मस्तपैकी. असो, अंबर महाराज एक गोड साधलाय, आमचे चेअरमन आहेत राजेंद्र महाराज आहेत, आमचे गावडेदाजी असतील, विनेकरी बाबा असतील, काका असतील, तसेच आमचे हे सगळेच बालगोपाळ, तुम्ही सगळे श्रोते मंडळी, या सगळ्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी या सगळ्यांनी आणि विशेष म्हणजे बरं का, आमचं संतांचं सेवक एक युट्यूब चॅनल आहे, त्या युट्यूब चॅनलवर काल झालेलं कीर्तीचं कीर्तनही आम्ही अपलोड केलं आहे. तुम्हाला जर परत कधी बघायचं झालं की आपल्या गावातली एक लेकरू आहे, तिचं कीर्तन आम्ही इथं केलं होतं, ते जर बघायचं.